पहिल्यांदा केले
हे
जगदंब.
चल, सगळ्यांच्या सगळ्यांना गॉगल दे, चल.
धरा, हा कुठला आईचा आहे? हाच आईचा आहे ना? तो आईचा आहे. आईला दे, आईला.
दे आईला, दे आईला दे.
पप्पा तर.
हे म्हणे, इकडे बघ, इकडे बघ.
आता उपटून आणला पण गरम पाणी.
आणि काढून कडपे ठेवल्या का ठेवा अशा.
लागा हरभरा भाजून घेऊ. आधी पिठू कणस लाव ह्याला हुरड्याला.
बाजूला ठेवा, बाजूला.
हे काय शेणकुट आहे का?
हा.
शेणकुट आहे ना?
हा, ही जात नाही, चांगली भाजते ती.
हां हां हां.
आधी पाचच टाकलं.
हो.
तुमच्यामुळे आम्हाला राहणार तेवढा एन्जॉय करायला भेटतो आम्हाला तर कुठलं ते आम्हाला असलं याड नाही.
एकामेकाच्या निमित्तानेच.
याड म्हणजे कामात नाही भेटत अहो, काम आपल्या मागे.
हो. तेच एकामेकाच्या निमित्ताने होतं.
हो, तुमच्यामुळे आम्हाला आता कशाचं काय.
आम्हाला मनीमुळं.
त्याला वारं धरलं पाहिजे.
यावर पेटलं घ्यायला नाही काय होत.
आडसर करायला लागेल. वारं नेमकं सुटले काडी वारं.
इथं हे होते.
खाली हिथं हिथं करा, इथं आत घाला
हम्म.
वारं नेमकं सुटले.
आणि मग वडा.
दोन काड्या घ्यायच्या म्हणजे बरोबर होतं.
आत घाला आणि वडा.
जोडून दोन काड्या घ्यायच्या आणि
झालं झालं झालं, बरोबर.
झालं आता काय
एकदम खाली आत घालायचं.
सुका हे काय कसलं पेटलं पट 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 पट.
पाचट वाळकाय ना.
वाळ काय नाही.
हा.
एक बार पेटलं घ्यायला नाही मग काय टेन्शन का.
त्याला ते प्लास्टिकचं ते तुटलंय, ते पोत्यातलं थोडं घाला म्हणजे उगायचं. त्या कुठे तुटलं नाही ना त्या पोत तुटलंय ना त्यातलं अजिबात उगायचं पाचटामुळे.
पेटू द्या, फुलू द्या, नका फुकत अजून आणू कंचा?
हरभरा टाका आधी वरनं ते जाळ.
नाही, हरभरा शेपट करायचं ह्याच्यात नाही करायचा
वर असं वर भाजला जातो ना.
त्याच्यात का?
शेपट, मैदान मैदान बांधायचं तो.
होय.
ह्याचं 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 शेपट असतंय.
नाही, मी म्हणले ह्याचा आर पडस तर.
नाही.
नाही, ते शेपट करायचं त्याचं नाही का ह्याला
मला काय वाटलं की जाळ लागलाय. तुम्ही पहिल्यांदा केलंय पण छान केलं.
असं आता फिरवायचं जरा इकडे वैशे चारी बाजून.
आहे का?
हो.
ही वेगळं असतं, हे तर खाय वेगळं, त्यात नाही ते सगळं जाणार खाली. ती कसं वरचं असं इकडं मैदान खायला आपलं मजा येते.
खाली पाचट लावला आणि वरती.
ही काढू का?
ही एक काम कर, चोळा घे त्याच्यावर पैसा हाताने चोळायचं.
कशा? हे बघा, बांधलं का?
पोत्यावर चोळायला लागेल ना काळं ते चोळायला.
हा, आणखी आणतो कणस काढून.
लय पण नाही का असं चोळायला
बाजूला सावकाश.
तो का नाही आपण त्या ज्वारीच्या ऐवजी ते घालायची, छान लागते ते.
हा, त्या टाकते असं बाजून गार चांगला
म्हणजे
आता हे आता हुरडा खायला कंस झालं तयार, अजून परिपक्व व्हायला अजून वेळ आहे, वाळायला, ज्वारी व्हायला.
हां हां
पण ही अशा वेळेला ह्याची कणसं ठेवायची, वाळवायची आणि खालची त्याची भाजणी असते ना धपाट्याची,
हां
त्या टाकायचं दळणार दळणार त्या.
त्याच्यात टाकायची.
होय. आबा तर आबा, गौरी ह
आबा आणि गौरी एका लेवल मधली कामाला बी आणि ह्याला बी.
भूतासारखी बसत नाही ते.
हा, उरकायचं उरकायचं जे माहिती असतं.
पुढचं काय, पुढचं काय, पुढचं काय? उद्या जायचं असेल तर गौरी आजच विचारणार, आई किती वाजता जायचं उद्या, मग काय करायचं, मग असं करायचं, हो तुम्ही कधी जाणार आहे, तुम्ही असं करणार आहे का, तुम्ही तसं करणार आहे का? <laughs> आणि आता तिसरा मेंबर ती मनी, तिचं तसलंच आहे हातात.
मनीला तर सगळ्याच्या गडबड असते. तिला जर कळलं ना जायचंय, आरा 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 सगळ्यांना हिवदळ आणून
नुसतं
गौरी म्हणजे सगळा शेवट तयार केली म्हणजे सगळा शेवट.
एवढ्या जोरात हाका मारती, लय हाका मारती
आता गडबड नाही करत.
सगळं आणून देते सगळं, पॅन्ट, शर्ट, पट्टा, रुमाल, दप्तर बी देणार, मोबाईल घे अजय, चल अजय, चल चल चल.
मम्मा सगळं.
तुमचं तर नावच घेते.
हो
यांचं तर सारखं नावच घेतली.
आबा चल, हे करा.
मी ना पप्पा म्हणतो ना तिला, पप्पा अजय म्हणून, तर ते अजय आहे त्याला.
झालं नको, नाही लागायचं भाऊ.
दोघीचा बी. आबाला जमत नाही शिकवताना.
बॅग पडली का?
आबाल तिला घेऊन मी पडले असते का खाली? पडले नसते ना घसरून.
हा, बॅग पडली.
मनू
अल्ला.
हा? लिंबू पाणी पिलं का?
आ किती होतो तुम्ही कुठे गेलता?
का भोपळा कशाला ठेवला?
अगं
तुला भात काढून भरून भात.
आला आलं.
ए बघ वाटरच्या आईकडे गेली कशी छान छान.
बाबा काय करते ती? तात्या बाबा काय करते ती ग?
तात्या काय करतात तात्या?
म्हणना म्हणना म्हणना
काय झालं? मान ठेवला.
अरे माया नाही केली तू बाळा.
चप्पल काटा लागत.
माया केली आईची?
नाही नाही, बाजायचं.
माया केली नाही आईची?
मला एक ताट काढून दे की त्यातलं.
माझं बी मनीकडे मनू किती खुश आहे ते बघ ना.
मनस्वी
ए माऊ, ए माऊ, पप्पांना तू हे कर आता आता.
बघायचं नाही.
गेलं पप्पा कुठे? मनस्वी तात्या कुठे गेले का? बाबा तात्या बाबा
तात्या कुठे आहेत? तात्या तेथे म्हणते तेथे.
कुठे आहे ते तात्या बाबा?
ती तेशी नाही इथं.
अगं एक पण द्या ना, इकडं तिकडं दिला नाही. तिघ बसले आम्ही चौघ.
ती बसते.
हा
बाबा एक काय
हॅलो,
सोलून नको देऊ, घाटे दे फक्त खाली.
हो, ते द्या अजून चलते.
चांगला लागतो खायला.
धर ना, आकर
बाबा तिकडे द्याव, अजून देते मी सोलू. हे
पूर्ण लागतो, पूर्ण पूर्णागत लागतोय.
आकर नको टाकू तिकडं, नको इकडे टाकू.
लागते.
आ आ आ आ अय कार्टून इकडे त्या बघ, टाकलं का?
मला वाटलं आपलंच ते
धर की, नको म्हणतो.
कुठे आपल्याच आणला की, आपल्याच आणलाय, पण ते
खाकी म्हण.
तो
कसं असं चालत नाही का उठून रे.
वार किती छान सुटलंय ना.
टाकलं ना तू बाहेर ग्लास टाकून दिला ना.
तिथं सावली नाही ग.
तात्यांची टोपी आहे, बघ बघ लक्षात कसं आलंय तिच्या.
तुम्हाला आदर्श
त्यामुळे ती आता औषध मारायचं म्हटलं की हात ती हात मध्ये घाल.
म्हणू मोबाईल दे का?
बाबा ते याला असं वारं सुटू द्या, लगेच जायचं.
मोबाईल दे माझा.
आतमध्ये पण घालण्यापेक्षा की नाही सरळ आपलं 100-200 कोणाला तरी द्या आणि ते
दे दे, मामीला फोन लाव.
आता तसं करतो आता मी नाही विषय मारतो की कधी ते काम होतं एका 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 कुठं माणूस मारायचा.
विशाल मारत ती एकदाच गेलं कालवणाचा डबा आण मानाव तिकडं जायचं.
हा
हो तात्या, हो तात्या, बोल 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 बोल.
आणते म्हटले भरलं त्यांनी.
तात्या इथं तात्यांना फोन करते.
हा भरलं त्यांनी पिशवी.
तात्या
ए थांब, महत्वाचं बोलणं चाललंय तात्यांशी, जरा इम्पॉर्टंट बोलणं चाललंय. हो ना, नाही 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 ना, हो ना.
गव्हाशे टाटा.
तर तर तात्या,
कुठे आहेत तात्या? तात्यांना फोन लावलाय. तात्या कुठे?
हो तात्या.
तात्या कुठे? आजच बोल की मग.
<laughs>
म्हणून
तू खा. पप्पाला म्हणते तू
दिला की मला.
खावा की.
हे धर गौरी पस्ती तर खत. वहिनी
पाण्याचा इथं हे रोटरा आलाय.
हाय कर, हाय टाटा नाही, हाय कर.
या या म्हण, या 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 या
या या या या म्हणा, या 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 म्हण तू.
या या करत कर या.
जा जा जा
<laughs>
जा की.
जा बाबा ते बाबा.
जा की, जा जा ट्रॅक्टर मध्ये बसा. जा जा जा, बोलत बोलत जा बोलत.
दक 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 दक.
ना या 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 या.
या या म्हण, या या म्हण. चला ओके बाय.
काय झालं?
हा हा
काय झालं? आईने कसं बांधलं?
हा. अरे बापरे, काय भारी झाड आहे, कसले भारी बोर आहेत.
झाडाचं घे.
हे गोड आहेत बघ. अगं म्हणे आज बोर आहेत, आंबट आहे, तुला कसं खायला घालू?
अरे आंबड्या
तोड बाय, तोड बाय.
आई ती हॅलो.
आई भरपूर आहे वर. अगं झाड भरलंय सगळं.
चटई चुकीची टाकली, सगळे खालीच गेली.
असू दे.
खाली बदबद पडतंय ते दाखवून.
बदबद पडतंय. आता कसं
म्हणून ताई बा हळू हळू.
ये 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 ये.
काय कळलं? नवर एकटी फिरत होते जाती ना.
आबा ये ये ये. आबा तात्या आबा या या या.
असले काकडी
खात नाही, कडू लागते ते. आई तुमचं खाय की
सफाई पाहिजे हा? म्हणा.
हे ना कडू लागायला.
आबांचे गुडघे दुखतात म्हणून आबा कसे बसलेत.
हे.
मी घेतले तू खाली.
मनी कसा बसलाय गणपतीमध्ये.
नाही कडू लागत, खा तू.
हात नाही लागत, उलटा हा पण लयच झाला मला.
मग
दुपारी शक्यतो आम्ही भात खातच नाही.
ए तुला देऊ का ग? आई ना एक घास.
जर तुला
मी लागल्यावर घेईन का?
आता राहिला काय करायचं
आता कशाला लागायचंय बुमराला?
घे की ना, हाय वाटतं बा तिला.
फोटो काढ की माझा, माझा फोटो काढ म्हणे, माझा फोटो काढ.
ए.
हाय हाय दे.
आला का, आला का, आला का फोटो, आला का फोटो, फोटो आला का?
हे.
गेलं म्हणजे लोणचं आता चल. आण लोणचं, चटणी घे तोंडी लावायला.
चटणी आहे मला. रानात काय
चालतो का मागं हात ठेवून?
माग माग.
तिथं पडली ना आता तिकडं नको.
तिथं पडली ना. ए आबा कसे चालतात?
आबा दाखव चालतात.
कसे कसे? काष्टा केलाय काष्टा. <laughs> काष्टेवाली.
अडकला अडकला, पाय पाय अडकला, पाय अडकला, पाय अडकला.
पाय तिला जागा भेटली खेळायला.
बाबा धरा धरा. ये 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 ये.
कांदा गौरी पिशवीत टाक.
त्यांचं पिशवी काढ.
धरा कांदा कांदा काकडे.
कसं वारं लागतंय, कसं वारं लागतंय, कसं वारं लागतं.
पा पा
पाय दाबा, पाय दाबा, पाय दाबा. दमली दमली, पळून पळून दमली बाबा.
हात लावते तोंडात. पाय दुखतात वे म्हणीचे.
हम्म. <laughs>
पाय वरती नाही घ्यायचे. मिक्सर चालू केलं आपण कसं गाणं म्हणतो? आ कसे म्हणायचे गाणं? मिक्सर चालू केलं की तर ते दुसरा मिक्सर आहे ना, त्याच्यापाशी जाते, ते मिक्सरला हात लावते. आ
पप्पी दे अगं इकडे.
ते ऊन आहे ना.
हा.
टाटा टाटा.